नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय आचार्य पद्धतीनं केली जाणारी मिक्स भाजी. मिक्स भाजीसाठी आपण हे 2 वाट्या मोड आलेली मटकी घेतली आहे. हे साधारण 200 ग्रॅम फ्लावर आहे, एक मोठ्या साईजचा टोमॅटो आणि हा एक बटाटा घेतलेला आहे. आता या भाजीसाठी लागणारा मसाला कसा तयार करायचा ते बघूया. आता ह्या भाजीसाठी आपण ही मुठभर देठासह कोथिंबीर, हे 2 चमचे खोबऱ्याचे तुकडे हे भाजून घेतलेत, हे 2 चमचे तीळ हे पण मी भाजून घेतलेत, हे 8-9 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं हे तुकडे करून घेतलेत. हा मसाला आता मी एकत्र वाटून घेणार आहे आणि फोडणीसाठी हा एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. पहिल्यांदा आपण ही थोड्या तेलावर मटकी परतून घ्यायची आहे. त्यासाठी मी गॅसवर ही कढई ठेवली आहे. त्यात आता थोडा वेळ ही मटकी परतून घेतल्यानंतर त्यात आपण तेल सोडणार आहे. बघा आता थोडा वेळ कोरडी मटकी परतल्यानंतर ह्यात आता एक चमचाभर तेल टाकून घेऊया आणि तेलावर ही चांगली भाजेपर्यंत आपण परतत राहायचं आहे. बघा आता मटकी आपली कशी छान खरपूस भाजून झालेली आहे. ही आता आपण काढून घेऊया. बघा आता मटकी भाजून काढल्यानंतर आपण आता हा फ्लावर आणि बटाटा एकत्र मऊ होईपर्यंत परतून घेऊया. भाज्या जर आपण चांगल्या परतून घेतल्या तर कमी पाण्यात ही आपली भाजी पटकन शिजली जाते. ही आपण आता कुकरमध्येच फोडणी टाकणार आहे ह्या भाजीला, त्यामुळे त्यामधलं जीवनसत्वही टिकून राहतं. हे आता थोड्या तेलावर ही दोन्ही भाज्या मी परतून घेते. बघा आता गॅसच्या लो फ्लेमवर ही आपण बटाटा आणि फ्लावर परतून घेतल्यानंतर कसा छान मऊ झालेला आहे. आता ह्याच्या आपण फोडणी बघूया. बघा आता भाजीच्या फोडणीसाठी आपण आता कुकर गरम करत ठेवलेला आहे. त्यात हे साधारण एक 4 चमचे तेल मी टाकून घेतले. बघा आता तेल चांगलं गरम झाले, त्यात आता ही अर्धा चमचा मोहरी, मोहरी तडतडली की हे अर्धा चमचा जिरे आणि हा एक मोठ्या साईजचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला तो टाकून घेते. कांदा चांगला मऊ पडेपर्यंत आपण परतून घेऊया.
बघा कांदा कसा छान भाजलाय. त्यात आता टाकूया हा टोमॅटो. टोमॅटो पूर्ण मऊ होईपर्यंत आपण हा परतून घ्यायचा आहे. बघा आता टोमॅटो परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण हा वाटलेला मसाला टाकून घेऊया. मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाल्याबरोबरच आपण ही 2 चमचे कांदा लसूण चटणी टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चटणीचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता ह्यामध्ये टाकून घेऊया ह्या परतलेल्या भाज्या. आता मसाल्यामध्ये भाजी आपली चांगली मिसळून घेऊया. बघा आता ह्या भाज्या चांगल्या परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण हे गरम पाणी ओतून घ्यायचं आहे. साधारण हे 1.5 वाटी मी गरम पाणी घेतलेले आहे. हे आपले भाजी थोडीशी रसभाजी करायची आहे. आता ह्यामध्ये टाकूया हे चवीपुरतं मीठ, एक हा गुळाचा खडा आणि 1 चमचाभर गरम मसाला. एकदा असं हे चांगलं मिक्स करून घ्या आणि गॅसच्या लहान शेगडीवर आपण गॅस फुल ठेवून एक शिट्टी करून घेणार आहे. बघा आता कुकरची एक शिट्टी झाल्यानंतर आपण हा कुकर आता उघडून बघूया. बघा भाजी कशी छानच तयार झालेली आहे. रस पण आपल्याला पाहिजे तेवढा मापाचा आहे. आता हे आपण सर्व करूया. बघा मैत्रिणींनो, आपली ही आचारी पद्धतीने केलेली मिक्स भाजी तयार झालेली आहे. बघा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. माझ्या चॅनेलला जर तुम्ही अजूनपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत नवीन रेसिपीसह. धन्यवाद.